यवतमाळ जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढला. गत 5 दिवसांपासून थंडीचा कडाका चांगलाच जाणवू लागला आहे. अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरण अधिक अधिक दिवस होते. ढगाळ वातावरण असल्याने थंडीचा पारा वाढला नव्हता. अशातच ढगाळ वातावरण नाहीसे होताच वातावरणात गारठा निर्माण झालाय. अशातच मंगळवारी जिल्ह्याचा पारा विदर्भात दुसऱ्या क्रमांकावर असून 11.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान खात्याकडनं घेण्यात आली आहे. यंदा अवकाळी पावसाने चांगलाच कहर केलाय. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ढगाळी वातावरण कायम होते, यामुळे थंडी जाणवत नव्हती. तर अवकाळी पावसामुळे थंडीचा पारा चांगलाच खाली जाईल अशी चर्चा होत होती. मात्र ढगाळी वातावरणाने यात वाढ होत नव्हती. अशातच ढगाळी वातावरण नाहीसे झाल्याने अचानक आता थंडीचा जोर वाढला आहे. 4 ते 5 दिवसांपासून थंडीचा पारा चांगलाच वाढला असून यामुळे सायंकाळ होताच ग्रामीण भागात शेकोट्या पेटत असल्याचं चित्र आहे. तर शहरातील चौका चौकात शेकोट्या पेटवल्या जात आहे. तसेच उनी कपड्यांची दुकाने विक्रेत्यांनी थाटले आहे. कानटोपरे, मोफलर, हातमोजे, जर्किन यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी दुकानांमधून दिसून येत आहे. अशातच मंगळवारी यवतमाळ जिल्ह्याचे किमान तापमान 11.4 अंश सेल्सिअस असल्याची नोंद हवामान विभागाने घेतली आहे. विदर्भात दुसऱ्या क्रमांकावर असून काही दिवसात थंडीचा पारा आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्यातून व्यक्त केल्या जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी यवतमाळ जिल्ह्यामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.